आपण पाहताय AB9 Marathi, आवाज मराठी माणसांचा. खाजगी शाळांकडे वाढलेली विद्यार्थ्यांची गर्दी कमी करण्यासाठी व विद्यार्थ्यांना सरकारी शाळेत प्रवेश देऊन प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या प्रवेशोत्सव या उपक्रमाअंतर्गत सांगरुळ शिक्षक संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल, खुपिरे, तालुका करवीर इथं आज दिनांक 16 जून रोजी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. हायस्कूलच्या शैक्षणिक वर्ष 2025 ते 26मध्ये इयत्ता आठवीच्या तसेच इतर इयत्तेत प्रवेश घेतलेल्या नवीन विद्यार्थ्यांचं स्वागत मोठ्या जल्लोषात करण्यात आले. प्रथम त्यांना दत्त चौकातील आंबेडकर कमानीपासून ते शाळेपर्यंत फटाक्यांच्या आतषबाजी करत वाजत गाजत आणून शाळेच्या गेटवर औक्षण करण्यात आले. तसेच इयत्ता आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांना उपस्थित पालक, मुख्याध्यापक व स्टाफ यांच्या हस्ते पाठ्यपुस्तके देण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांना गोड खाऊ देण्यात आला. या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं परिसरातून कौतुक होत आहे. या उपक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक BS Ramane sir यांनी सर्व स्टाफने मदत केली. यावेळी पालक, महिला तसेच इतर सर्व वर्गातील विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.